आज खरसुंडी परिसरातील विविध बँक, ऑफिस, संग्रहालय यांना चिंचाळे शाळेतील विद्यार्थ्यांनी भेटी देऊन प्रत्यक्ष माहिती घेतली. काही ठिकाणी प्रश्न विचारले, त्यांना समर्पक उत्तरेही मिळाली. पहिली ते चौथीचा वयोगट पाहता बँक, दवाखाना, पोस्ट ऑफिस इत्यादी विषयीची संपूर्णतः माहिती हे विद्यार्थी ग्रहण करू शकणार नाहीत. हे जरी खरे असले तरी त्यांच्या बालमनावर बँक, बचत, गुंतवणूक, पोस्ट पत्रव्यवहार, दवाखाना, केस पेपर, मलमपट्टी, इंजेक्शन किमान या संबोधाबाबत हे विद्यार्थी नक्कीच सजग होतील. भविष्यात त्यांना या भेटीचा नक्कीच उपयोग होईल अशी आशा.
हा, हे आपल्याला काय करतात? नोंदणी विभाग म्हणजे नोंदणी करायचं काम. सगळ्यात महत्वाचं काम काय माहिती का तुम्हाला? हिरकणी कक्ष म्हणजे आपण लहान बाळाला आई दूध पाजण्यासाठी आपल्याला व्यवस्थित जागा पाहिजे का नाही?
हा, आणि या बँकेचं काय नाव आहे बघा बरं.
दोन पत्र देतोय. एका पत्राची किंमत किती झाली? पन्नास पैसे. पन्नास पैशात हे पत्र आपल्या गावातनं जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी कुठल्याही गावात हे पत्र जाऊ शकतं. फक्त किती पैशात सोय देतंय गोष्ट तुम्हाला? मोजून पन्नास पैशात.